तळोदा येथे आज रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नंदुरबार आणि तालुका वकील संघ तळोदा आयोजित विधी सेवा महाशिबिर शासकीय सेवा व योजनांच्या महामेळावा प्रसंगी न्यायाधीश उच्च न्यायालय मुंबई किशोर संत यांनी उद्घाटन प्रसंगी समानतेचे तत्व मांडताना आदिवासी संस्कृतीत समानता आधीपासूनच आहे व आजही आहे असे गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी प्रमुख मान्यवरांचे स्वागत आदिवासी नृत्य व नेमसुशील शैक्षणिक समूहाच्या विद्यार्थिनींनी गायलेल्या स्वागत गीताने करण्यात आले. समाजकार्य महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी अंधश्रद्धेवर पथनाट्य सादर केले. व्यासपीठावर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किशोर संत, जिल्हा प्रमुख व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अध्यक्ष कालिदास नांदेडकर, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, तळोदा विधी सेवा समिती अध्यक्ष तथा कनिष्ठ न्यायाधीश सुविधा पांडे, जिल्हा परिषदेचे प्रकल्प संचालक राहुल गावडे, तळोदा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आर जी वाणी उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्व वकील संघांकडून मान्यवरांचे शाल व वृक्षारोप देऊन स्वागत करण्यात आले. आपल्या सुखदुःखात मिसळून आपल्या गरजा, प्रश्न मांडण्याचे काम विधिमंडळ करीत असते. विधिमंडळाने सुचवलेल्या योजना राबवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम प्रशासनाचे असते आणि न्यायदानाचे काम न्यायपालिका करीत असते. मग खरा न्याय कोणता, तर कोणावरही अन्याय न करणे म्हणजेच न्याय, असे लोकशाहीच्या स्तंभाचे महत्त्व विशद करताना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किशोर संत यांनी सांगितले. अप्पर पोलीस अधीक्षक कांबळे यांनी अत्याचाराला आळा घालण्यासाठी किंवा संकटसमयी पोलीस हेल्पलाईनचा वापर करण्याचे सांगितले. खानदेशी माणूस मनाने मोठा आहे, आपण सर्व समान आहोत, ही भावना जेव्हा मनात निर्माण होईल तेव्हाच लोकशाहीचा विकास होईल, असे मत जिल्हा प्रमुख व सत्र न्यायाधीश कालिदास नांदेडकर यांनी व्यक्त केले. या महाशिबिरात शासकीय सेवा व योजनांचा महामेळावा असल्याने योजनेतील काही लाभार्थ्यांना न्यायमूर्तींच्या हस्ते प्रमाणपत्रे देण्यात आली. त्यात घरकुल योजना, बचत गटांना कर्ज योजना, संजय गांधी निराधार योजना, नगरपालिकेकडून अर्थसहाय्य, कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना स्प्रे पंप, रेशन कार्ड, दिव्यांगांसाठी तीन चाकी सायकल वाटप करण्यात आले. या शिबिराच्या मेळाव्यात विविध आवास योजना, अनुसूचित जाती जमातीसाठीचे महामंडळ, महिला आर्थिक विकास महामंडळ, एस टी महामंडळ, समाज कल्याण योजना, संजय गांधी निराधार योजना, आर टी ओ कार्यालयाच्या विविध सेवा, बँकेसंबंधित योजना व सेवा, कृषी विभागाच्या योजना, आरोग्य तपासणी व सेवा सुविधा योजना, आदिवासी विभागाच्या योजना, ग्रामीण कौशल्य योजना, भारतीय डाक विभागाच्या योजना अशा विविध शासकीय सेवा व योजनांचे चाळीस स्टॉल लावण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन न्यायाधीश अजित यादव व आर्यन गायकवाड यांनी केले. प्रास्ताविक जिल्हा विधी सेवा समितीचे सचिव महेंद्र पाटील यांनी केले, तर आभार तळोदा कनिष्ठ न्यायाधीश सुविधा पांडे यांनी मानले. या शिबिरात नंदुरबार जिल्ह्यातील सर्व न्यायाधीश, सर्व वकील संघांचे अध्यक्ष, विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी, शासकीय विभागांचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी, योजनांचे लाभार्थी तसेच महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यायमूर्ती किशोर पंत यांनी माध्यमांशी बोलताना शिबिराचे महत्त्व सांगितले.
अ, आज या ठिकाणी नालसा म्हणजे राष्ट्रीय विधी साक्षरता शिबिर याचं आयोजन माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार झालेलं आहे. सध्या न्याय यंत्रणा किंवा न्याय व्यवस्था सुद्धा लोकांना न्याय जास्तीत जास्त कशा पद्धतीने मिळेल, त्याच्यासाठी काय काय करता येईल आणि म्हणून एकत्र सगळ्यांनी यावं. शास त्याच्यामध्ये शासकीय यंत्रणा असतील, त्याच्यामध्ये इतर काही यंत्रणा असतील, त्यांची विविध योजनांची माहिती दिली जावी, जेणेकरून सामाजिक न्याय प्रत्येक माणसाला मिळेल, जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत या योजनांची माहिती मिळेल. तसंच शासकीय अधिकारी गरजू माहिती घेणाऱ्यांना ज्यांची इच्छा आहे असे सगळे लोक एकत्र एका व्यासपीठावरती येतील आणि त्याच्यातनं योजनांचा जास्तीत जास्त प्रसार होईल या उद्देशाने या अशा शिबिरांचं आयोजन वेगवेगळ्या ठिकाणी केलं जातं. आज तळोदा ज्या ठिकाणी अशा योजनांची गरज सगळ्यात जास्ती आहे, जास्ती प्रमाणात आहे, तिथे लोकशिक्षण पाहिजे आहे, गरजेचं आहे, अशा ठिकाणी आज इथे शिबिर होत आहे. हे शिबिर उपस्थित यशस्वी करण्यासाठी इथले न्यायाधीशगण, सचिव विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा न्यायाधीश श्री नांदेडकर साहेब, गोगटे साहेब, नंतर कलेक्टर आज आपल्याकडे इथे उपस्थित राहू शकले नाहीत किंवा एस पी आहेत, कांबळे साहेब आहेत, या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्यांनी ते चांगल्या रीतीने आयोजन करून यशस्वी करून दाखवलेलं आहे. वकील वर्ग सगळ्यात मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे. मीडियाने त्याला चांगली प्रसिद्धी दिलेली आहे. या सगळ्यांमधून या उपक्रमाचा उद्देश जास्तीत जास्त सफल व्हावा, जास्तीत जास्त लाभार्थ्यांना याचा लाभ मिळावा, हे सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.